चला बनवूया अगदी झटपट चौपट फुलणारे कुकरची एक शिट्टी घेऊन अगदी कमी मेहनतीमध्ये तांदळाचे खिची पापड. त्यासाठी 1 कप तांदळाचं पीठ, त्यासाठी 1 चमचा पापड खार, 1 चमचा मीठ घेतलंय. आता त्याच कपाने 2 कप पाणी उकळायचं, त्यामध्ये पापड खार आणि मीठ घालायचं. त्यानंतर कुकरच्या डब्यामध्ये तांदळाचं पीठ घालायचं, त्यामध्ये तीळ आणि जिरं घालून जे गरम पाणी आहे ना ते टाकायचं. व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं, ओलसर पीठ तयार होतं. त्यानंतर कुकरमध्ये पाणी घालायचं, त्यामध्ये एक रिंग ठेवायची, त्यामध्ये हा डब्बा ठेवून त्यावर झाकण ठेवून फक्त मध्यम आचेवर एक शिट्टी काढून घ्यायची. पूर्ण वाफ गेल्यावर असं चांगलं शिजलेलं पीठ तयार होतं. पीठ छान फुलतं, त्यामुळे पापड देखील छान फुलतात. आता हे पीठ जे आहे प्लास्टिक पेपरवर टाकून अशा पद्धतीने लाटण्याने लाटून घ्यायचं, जेणेकरून हाताला चटकेही बसत नाही आणि पीठही छान मऊसर असं मळून तयार होतं. त्यानंतर या पिठाची लाटी तयार करून घ्यायची आहे. अगदी 5 मिनिटं लागतात पीठ मळायला. लाटी तयार करून घेतल्यानंतर पिठाचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आणि डब्यामध्ये झाकून ठेवायचे आहेत. त्यानंतर प्लास्टिक पेपरवर हे पापड बनवायचे आहेत. दोन्ही बाजूने प्लास्टिक पेपर ठेवायचा. त्यानंतर एखाद्या ताटाने किंवा पोळपाटाने दाबून लगेच हे पापड तयार होतात. तुम्ही असे देखील बनवू शकता किंवा मग थोडंसं दाबून घेतल्यानंतर लाटण्याने लाटून देखील हे पापड बनवा. मी तसंच केलेलं आहे, म्हणजे पातळ पापड तयार होतो. मस्त घरातच एक दिवस सुकवले, त्यानंतर ऊन दिलं, मस्त पापड तयार. भाजून खाऊ शकता किंवा.